City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सावनेर येथे भव्य भाजपा जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचा सोहळा भाजपा प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शुभ हस्ते पार पडला. याप्रसंगी नव्या ऊर्जेने कार्य करण्यासाठी माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी मला तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सदिच्छा दिल्या. यावेळी भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय श्री सुधाकरजी कोहळे तसेच भाजपा प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार यांनीही उपस्थिती लावली. शिवाय इतर भाजप पदाधिकाऱ्यांनी आणि विधायक डॉक्टर आशिष देशमुख, समस्त कार्यकर्त्यांसह शेकडो नागरिक हा जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनात उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.